वैजापूर तालुक्यातील टाकळी सागज येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी सागज येथे शालेय समिती अध्यक्षपदी पोपट थोरात व उपाध्यक्षपदी रावसाहेब शिनगारे यांची निवड गावकऱ्याच्या सहमतीने व पालकवर्गाच्या सहमतीने करण्यात आली.
आज प्राथमिक शाळा टाकळी सागज येथे शालेय व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. या पुनर्गठन करण्याच्या कार्यक्रमासाठी पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या उपस्थित सर्व पालकांच्या सर्वानुमते शालेय व्यवस्थापन समितीचे आज अध्यक्ष म्हणून पोपट विठ्ठल थोरात आणि उपाध्यक्ष म्हणून रावसाहेब भाऊ कडू शिंगारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
एन के न्यूज मराठी प्रतिनिधी.
त्या सर्वांचं पालकांच्या वतीनं, शाळेच्या वतीनं मी हार्दिक धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो.
आज टाकळी सागज शालेय पुनर्गठन. आज मला सात ते आठ वर्ष मागील या काळात आज नवीन पुनर्गठन टाकळी सागज या शाळेमध्ये आज पुन्हा नवीन मी शालेय अध्यक्ष पोपट विठ्ठल थोरात, उपाध्यक्ष रावसाहेब कडू शिनगारे, आज तिसऱ्यांदा आज शाळेवर मी उपाध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली. एवढं बोलून.